मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या शिफारशींच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवण्यात मंजुरी देण्यात आली. हा कालावधी आता 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 असा असेल. नाशिक, नागपूर आणि धाराशिव इथल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटी रुपयांचं शासकीय भाग भांडवल देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. ग्रामीण वित्त पुरवठ्याच्या दृष्टीने बँकांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य देण्यात आलं आहे. त्यानुसार नाशिक बँकेला 672 कोटी, नागपूर बँकेला 81 तर धाराशिव जिल्हा बँकेला 74 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. न्यायालयीन संकुलं आणि न्यायाधीशांची निवासस्थानं यांच्या सुरक्षेत वाढ करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. यासाठी राज्यात 8282 अतिरिक्त सुरक्षा रक्षकांची नियुक्ती होणार आहे. त्यासाठीच्या अतिरिक्त खर्चालाही मान्यता देण्यात आली.